नमस्कार सर्व विद्यार्थी पालकांचे Shree Mahalaxmi admission counselling centre, Pune येथे मी प्रोफेसर सुनील कांबळे आपले स्वागत करतो. या केंद्रांतर्गत आपण विद्यार्थ्यांना IIT, NIT, IIIT, JFTI तसेच महाराष्ट्रातील इंजिनिअरिंग आणि मेडिकलमध्ये MBBS, BDS, BAMS, BHMSच्या admission प्रोसेसचं मार्गदर्शन तसंच त्यांचं पेड काउन्सिलिंग करत असतो. तर आता <clears throat> मेडिकलचं काउन्सिलिंग सुरू झालेलं आहे. आता यामध्ये दोन महत्त्वाचे विषय आहेत की विद्यार्थ्यांचे फॉर्म सुरू झालेत आणि फॉर्ममध्ये आपल्याला डॉक्युमेंट आपले व्हेरीफाय झालेत की नाही किंवा आपल्याला काय Remark आला आहे किंवा ॲडमिशन शेड्यूल कसं आहे, त्याची आपण ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चॅनेलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मेडिकल ॲडमिशनचे जे आहेत ते अपडेट मिळून जातील. आता आपले दोन यूट्यूब चॅनल आहेत, एक आहे ते इंजिनिअरिंगचं आहे आणि एक मेडिकलचं. दोन्ही व्हिडिओ जास्त होत असल्यामुळं आपण मेडिकलसाठी वेगळे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे आणि त्यामुळं मेडिकलच्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी मेडिकल यूट्यूब चॅनल आपल्या जे आता व्हिडिओ येतोय तुम्हाला त्याला सबस्क्राईब करावं, जेणेकरून तुम्हाला ॲडमिशनची माहिती मिळून जाईल. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा आपण CET सेलच्या पोर्टलला येऊ. पोर्टलला आल्यानंतर इथं तुम्हाला ॲडमिशन इयर, अकॅडमिक इयर 2025-26 भेटेल. यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं neet UGचा कॉलम दिसेल, अंडर ग्रॅज्युएट neet UGसाठी. तर neet UGवर तुम्ही क्लिक केल्यानंतर <clears throat> तुम्हाला तुमचं ईमेल ID आणि पासवर्ड विचारेल आणि ईमेल ID आणि पासवर्ड विचारल्यानंतर तुम्ही इथं रजिस्ट्रेशन करू शकता. आता इथं आल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन अँड रजिस्ट्रेशनचा ऑप्शन दिसेल. लॉग इन अँड रजिस्ट्रेशनमध्ये आता 3-4 नोटीस आलेल्या आहेत. त्यामध्ये EWSसाठी आलेलं आहे, कॅपचं शेड्यूल आलेलं आहे आणि रिगार्डिंग अपार कार्ड. तर यामध्ये आपण सुरुवातीला पाहू. <clears throat> तर आपण सुरुवातीला आपलं ॲडमिशनचं शेड्यूल पाहू आणि त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काय Quiry येते का ते पाहून घेऊ. त्यामध्ये बघू शकता 23 ते 7 2025ला नोटीस आलेलं आहे. यामध्ये MBBS, BDS, BAMS, BHMS, BUMS, BNYS, BPTH, BOTH किंवा BASLP असेल त्यासाठी काही कॉमन रजिस्ट्रेशन मागवलेलं आहे. त्यामध्ये जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि जे MBBS, BDS, BAMS, BHMSसाठी आहे तर 23 ते 30 तारखेपर्यंत आहे. तर 30 तारीख उद्या शेवटची आहे. तर उद्या तुम्ही सर्वांनी त्याच्या आधी रजिस्ट्रेशन करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचा पेमेंट अँड रजिस्ट्रेशन फी बाकी असेल तर त्यासाठी एक दिवस दिलेला आहे, 23 ते 31 तारखेपर्यंत त्याचं तुम्ही संध्या रात्री 12 वाजेपर्यंत करू शकता. त्याचबरोबर अपलोडिंग कलर डॉक्युमेंट्स आहेत, त्यासाठी 23 ते 1 तारखेपर्यंत तुम्हाला टायमिंग दिलेला आहे. त्यानंतर महत्त्वाचं आहे ते आपलं मेरिट लिस्ट. मेरिट लिस्ट ही 2 ऑगस्ट 2025ला येणार आहे. आणि त्यानंतर मेरिट लिस्टबरोबर तुमचं सीट मॅट्रिक्स. सीट मॅट्रिक्स म्हणजे त्यामध्ये सर्व MBBS, BDS, BAMS, BHMS, sorry, आता हे ग्रुप एसाठी आहे. ग्रुप ए CAP Round 1 हा ग्रुप एसाठी आहे, ज्याच्यामध्ये फक्त MBBS आणि BDS आहे, हे दोनच कोर्सेस आहेत. <clears throat> त्यासाठी ते आताचं जे रजिस्ट्रेशन हे सर्वांचं एकत्रित आहे, पण जे चॉईस फिलिंग होणार आहे किंवा जे ॲडमिशन्स होणार आहे ते MBBS आणि BDSसाठी होणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला 2च तारखेला तुम्हाला MBBSचं सीट मॅट्रिक्स येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय नवीन गव्हर्नमेंट कॉलेजेस असतील किंवा नवीन डेंटल कॉलेजेस असतील किंवा काही नवीन कॉलेजचे परमिशन्स असतील, ज्या काय आहेत तर तुम्हाला त्यामध्ये सीट मॅट्रिक्समध्ये दिसणार आहे. त्यानंतर ऑनलाईन प्रेफरन्स फॉर्म, प्रेफरन्स फॉर्ममध्ये आपल्याला कॉलेजची नावं द्यायची असतात, ज्यामध्ये तुम्हाला जे काही कॉलेजेस हवे आहेत ते कॉलेज तुम्ही यामध्ये एनरोल करू शकता. ह्याचा जो टायमिंग आहे तो 3 ऑगस्टपासून 5 तारखेपर्यंत आहे. तर यामध्ये 5 तारखेला संध्याकाळी 6 वाजेपर्यंतची वेबसाईट सुरू राहणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्यानंतर रिझल्ट, आता MBBSचा जो रिझल्ट आहे MBBS BDSचा तो 7 तारखेला येणार आहे. रिझल्ट हा संध्याकाळी किंवा वेळ करून येत असतो. त्यानंतर त्याची सिलेक्शन लिस्ट येते, त्यामध्ये तुम्ही तुमचं बघू शकता. त्याचबरोबर तुम्हाला वेबसाईटला जाऊन तुमचं जे <clears throat> provisional allotment letter आहे, हे अलॉटमेंट लेटरसुद्धा तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर physical joining and filling of status retention form with all original document, raise the fees by DD and cheque. तर 8 तारखेपासून 12 तारखेपर्यंत तुम्ही ॲडमिशन्सला जाऊ शकता. आता ॲडमिशन्समध्ये रूल्स रेग्युलेशन वेगळे आहेत. तर यामध्ये पहिला राऊंड असल्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना फ्री एक्झिट असते. तुम्हाला एखादं कॉलेज नाही आवडलं तर तुम्ही नाही घेतलं तरी काय अडचण नाही, पण तुम्हाला एखादं कॉलेज आवडलं तिथं तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आणि जर तुम्हाला ते कॉलेज कन्फर्म करायचं असेल तर तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरू शकता. आणि जर तुम्हाला वाटलं की नाही हे कॉलेज चांगलंच आहे पण मला अजून सेकंड राऊंड थर्ड राऊंडला जायचं असेल, कॉलेजमध्ये सर्व ॲडमिशन प्रोसेस करून घ्यायचे आहे, तिथं ओरिजिनल डॉक्युमेंटचं तुमचं लागेल, झेरॉक्स रेट लागेल आणि जे काही कॉलेज मिळाले त्या कॉलेजचा तुम्हाला DD द्यावा लागेल. हा DD देऊन तुम्ही तिथे ॲडमिशन घेऊ शकता. फक्त त्या ठिकाणी काय करा, कॉलेजला इन्फॉर्म करा की आम्हाला पुढच्या राऊंडमध्ये जायचं आहे, त्यामुळे तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म देऊ नका. स्टेटस रिटेन्शन फॉर्म जर तुम्ही भरलात तर तुमचं ॲडमिशन कन्फर्म होतं आणि तुम्ही पुढच्या राऊंडला जाऊ शकत नाही. ठीक आहे. तर हे फक्त MBBS BDSसाठी आहे. हे पूर्ण शेड्यूल दिलेलं आहे, तुम्ही यामध्ये बघू शकता. आणि शेड्यूल आपण व्हॉट्सअप ग्रुपला पाठवत असतो किंवा व्हॉट्सअप ग्रुपला अपडेट, त्यासाठी आपण कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मिळेल. त्या ग्रुप लिंक थ्रूसुद्धा आपण तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. त्यानंतर EWSसाठी इन्स्ट्रक्शन्स आहेत, ज्याच्यामध्ये अपलोड जे काही व्हॅलिड असेल तर फॉर्मॅट, स्टेट फॉर्मॅट ज्याला आपण आर्थिक निकषावर आरक्षण म्हणतो, ते EWS certificate, कारण यावर्षी प्रायव्हेट MBBS कॉलेजला सुद्धा EWSमधून 10% कोटा दिलेला आहे. जर तुमच्याकडे EWSचा असेल तर EWS तुम्ही इथून पाठीमागं फक्त गव्हर्नमेंट कॉलेजसाठी होता, तर यावर्षी त्यांनी स्टेटचे जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणतो, त्यांना सुद्धा दिलेला आहे. त्याचबरोबर SC, ST, OBC, VJ, NT, NTB, NTC, NTD, OBC, SCBC, SCBC, SBC किंवा SCBC या विद्यार्थ्यांनी EWSचं सर्टिफिकेट काढू नये, कारण यामध्ये not eligible claim benefits under EWS. तुम्हाला तुमची कॅटेगरीचं बेनिफिट दिल्यामुळं तुम्ही EWSचं काढू शकत नाही किंवा तुम्ही त्याला एलिजिबल नाही, तर तुम्ही तुमच्या कॅटेगरी बेनिफिट घ्यायचे आहेत, EWSचं नाही आहे. तर हे झालं तुमचं EWSचं इन्स्ट्रक्शन.
त्यानंतर अपार ID. अपार IDचं जे आहे तर सुरुवातीला अपार ID शिवाय फॉर्म जात नव्हता, पण आता विदाऊट अपार ID, अपार ID हा मॅन्डेटरी नाही आहे. तुम्ही विदाऊट अपार IDसुद्धा तुमचा फॉर्म भरू शकता. ठीक आहे. त्यानंतर आपण शेवटच्या टप्प्यात येऊ. शेवटच्या ह्याच्यामध्ये आपण तुम्हाला जसं सांगितलं होतं की फॉर्म आपण पाहायचा आहे. तर फॉर्ममध्ये लॉग इन केल्यानंतर ईमेल ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर तुमची प्रोफाईल येईल. प्रोफाईल आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डाव्या साईडला profile status, document uploading, applied session, preference round हे चार कॉलम फार महत्त्वाचे आहेत. त्यानंतर यामध्ये स्टेप्स दिलेले आहेत. स्टेपमध्ये स्टेप 1 neet चं इन्फॉर्मेशन आहे, सेकंड पर्सनल इन्फॉर्मेशन आहे, थर्ड रिझर्वेशन आहे, क्वालिफिकेशन इन्फॉर्मेशन आहे, पॅरलल रिझर्वेशन आहे. तुम्ही काही कोर्सला अप्लाय केला असाल तर ते कोर्सेस आहेत, त्यासाठी फीज आहे, तुम्ही प्रिव्ह्यू करून डिक्लेरेशन ऑफ कॅन्डिडेट आहे. नंतर सेशन ॲप्लिकेशन, तुम्ही सेशन ॲप्लिकेशन असेल किंवा पेमेंट्स असतील आणि त्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट. जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुमचे 12 स्टेपच्या 12 स्टेप ह्या ग्रीन येणं अपेक्षित आहे. त्यानंतर Document Verification सुरू झालेलं आहे ऑनलाईन. जर तुम्हाला काही Quiry आले असेल तर तुम्ही डॉक्युमेंट अपलोड या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड म्हणून सेकंड कॉलम आहे, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट अपलोडमध्ये जाता. इथं NEET-UG 2025 MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS सर्वांसाठी राऊंडसाठी रजिस्ट्रेशन आहे. तुम्ही यामध्ये डॉक्युमेंट व्ह्यूमध्ये जाऊन बघू शकता. डॉक्युमेंट व्ह्यूमध्ये आल्यानंतर <clears throat> तुम्हाला या ठिकाणी सर्व डॉक्युमेंट मिळतील, ज्यामध्ये तुमचं ॲडमिट कार्ड असेल तर तुम्ही या ठिकाणी व्ह्यू करू शकता. कास्ट व्हॅलिडिटी असेल, नॉन क्रिमिलेअर असेल, neet UGचं मार्कशीट असेल, नॅशनल सर्टिफिकेट असेल किंवा इंडियन व्हॅलिड पासपोर्ट तुम्ही जे काय अपलोड केलं आहे, डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, 12वीचं मार्कशीट असेल, 10वीचं मार्कशीट असेल, मेडिकल सर्टिफिकेट. आता मेडिकल सर्टिफिकेटमध्ये दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की तुम्ही डॉक्टरांच्या लेटर हेडवर घेणं अपेक्षित आहे आणि दुसरं जर गव्हर्नमेंट असेल तर तुम्ही त्यांचा सही शिक्का घेणं अपेक्षित आहे. तर MBBS आणि BDS डॉक्टरचं पण मॅक्झिमम विद्यार्थ्यांना आपली रिक्वेस्ट आहे की सर्वांनी डॉक्टरांच्या लेटर हेडवर घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यात कुठलीही अडचण येणार नाही. कास्ट कॅटेगरी असेल तर कॅटेगरीमधनं बघू शकता. आता या ठिकाणी हा Remark म्हणून ऑप्शन आहे. जर तुम्हाला ऑनलाईन व्हेरिफिकेशनमध्ये काय Remark दिला असेल तर या ठिकाणी तुम्ही येऊ शकतो. त्याचबरोबर तुम्हाला त्यांचा मेल पण येतो. तर मेलमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की तुम्हाला मेलमध्ये काय Quiry दिले किंवा काय दिले तर ते आपल्याला वेळेत सॉल्व्ह करणं अपेक्षित आहे. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही परत त्याचं व्हॅलिड डॉक्युमेंट अपलोड करू शकता. तर यामध्ये जे मॅक्झिमम जे अडचण येत आहे ते मायनॉरिटीच्या विद्यार्थ्यांसाठी येत आहे आणि यावेळी त्यांनी ॲफिडेविट मागवलेलं आहे मायनॉरिटीसाठी. तर मायनॉरिटीसाठी ॲफिडेविट मागवल्यामुळं तर त्याचा परफॉर्मा ओ तर इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये नाही आहे, तर तो आता मिळाला तर मी व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला पाठवेन. त्यानंतर तुमचे ॲप्लिकेशन तुम्ही बघू शकता. तर ह्या पद्धतीने तुमचे ॲप्लिकेशन आहे.
तर यामध्ये तुम्ही बघू शकता, हे तुमचे ॲप्लिकेशन आहे, तुम्ही इथं बघू शकता. तर तुम्हाला जे काही कोट्याला तुम्ही अप्लाय केलं ते MBBS, BDS, तर तुमचे इथे neet चे मार्क येतात, तुमची personal information, address, reservation, qualification असतील, तुमचे मार्क्स असतील. आता यामध्ये तुम्ही जर दोन कोट्याला अप्लाय केला असेल, बोथ म्हणजे स्टेट कोटा आणि इन्स्टिट्यूट कोटा, तर त्याची फी ही 6000 रुपये होते आणि फक्त जर तुम्ही स्टेट कोट्याला अप्लाय केला असेल तर 1000 होते. तर ही तुम्ही डाउनलोड करून ठेवा, ज्यामध्ये तुमचं ॲडमिट कार्ड, इथं तुम्हाला डायरेक्ट डॉक्युमेंट येतील अपलोडेड म्हणून. त्यानंतर पेमेंट रिसीट आहे, तुम्ही जे काय पेमेंट केलं आहे, जे रिसीटसुद्धा तुम्ही तुमच्याजवळ जपून ठेवा. आता हे कुठं पाहायचं आहे, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी लॉग इनमध्ये आलात, हां, त्या ठिकाणी ॲप्लाइड सेशन म्हणून आहे. ॲप्लाइड सेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ॲप्लिकेशन रिपोर्ट आहे, त्याला डाउनलोड करा आणि पेमेंट रिसीट आहे त्याला डाउनलोड करा, जेणेकरून हे तुम्हाला ज्यावेळी तुम्ही ॲडमिशन घ्याल तर ॲडमिशन कॉलेजमध्ये तुम्हाला ज्यावेळी CET सेलचा ॲप्लिकेशन फॉर्म मागतील तर एक कॉपी घ्या, ज्यामध्ये महत्त्वाचे आहेत की तुमचे 5 झेरॉक्स सेट आणि एक ओरिजिनल आणि पेनड्राईव्हमध्ये, सर्व डॉक्युमेंटमध्ये पेनड्राईव्हमध्ये असणं अपेक्षित आहे. तर 300 KBच्या खाली जे काही डॉक्युमेंट आता मी तुम्हाला सांगितले, जसं की आता यामध्ये तुम्ही बघू शकता डॉक्युमेंट, ओके, तर तुम्ही इथं डॉक्युमेंट बघू शकता. तर तुम्हाला neet चं ॲडमिट कार्ड असेल, neet चं मार्कशीट असेल, नॅशनल सर्टिफिकेट असेल किंवा LC असेल, डोमिसाईल असेल, 10वी 12वीचं मार्कशीट. आता यामध्ये 12वीचं सर्टिफिकेट आहे ज्याच्यावर तुमची बर्थ डेट असते. मेडिकल सर्टिफिकेट मी तुम्हाला सांगितले की मॅक्झिमम विद्यार्थ्यांना विनंती आहे की तुम्ही डॉक्टरांच्या लेटरवर घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर caste certificate, caste validity and non creamy layer. ठीक आहे, हे सर्व तुम्ही करून तयार ठेवा, जेणेकरून तुम्हाला ॲडमिशनच्या वेळी कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही. तसेच आपला जो यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आपण मेडिकलसाठी वेगळा तयार केलेला आहे, तर मेडिकलच्या ॲडमिशनसाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण जी माहिती घेतली त्यामध्ये आपण रजिस्ट्रेशन कसं करायचं, रजिस्ट्रेशननंतर आपण प्रोफाईल कशी पाहायची, त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड काय काय केले ते कसे पाहायचे, त्यामध्ये काय Remark आला का नाही ते कसं पाहायचं, ॲप्लिकेशनमध्ये आपण कुठल्या कुठल्या कोटाला अप्लाय केला ते पाहायचं, ते पाहिलं आहे. त्याचबरोबर डॉक्युमेंट अपलोडिंग कुठले कुठले करायचे, काय करायचं आहे ते पाहिलं आहे. मॅक्झिमम Quiry कुठल्या डॉक्युमेंटला येते ती बघा, तीसुद्धा आपण पाहिलेली आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला जर काही पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तसे आणि कर्नाटकमध्ये BMSला वगैरे जर तुम्हाला ॲडमिशन हवं असेल तर आम्हाला संपर्क करा. धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.